हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आमचा अण्णा चारते ते शेरडा सकाळ सकाळ तेव्हा तिकडे दिसलं का? काल काय सगळा कामाचा काल इस्कोळा झाला आहो. आणि चाललो एरीवर मोटर चालू करायला मी मित्रांनो. अशा प्रकारे म्हणलं यावा मोटर चालू करून सकाळ सकाळ. माझं सेल्फी स्टिक हरवलंय मित्रांनो, माझ्याच लक्षात नाही कुठं टाकलंय मी, कुठं ठेवलंय. जुनं आहे घरात पण ती मोडलंय. ऊन बी पडतंय, आबाळ बी निघतंय, काय भरवसा नाही पा आबाळाचा, काय सांगता येत नाही कधी पाऊस येऊ शकतो. त्यामुळं काय होतंय, मोटर चालू केलं ती खाल्लं आंब्याच्या खाल्लं रान वापसतंय मित्रांनो. त्यामुळे मोटर चालू करायची नाही तर ती वापसत नाही रान, त्यात चलत नाही. काल का करलंय काय त्याचीच कृपा आहे ती, मोटर हाणलेलीचीच कृपा ती चलतंय ती बी. असा विषय, बाकीचं नाही काय मित्रांनो. मी दिसतोय ना खटाखट टकाटक, म्हणजे काहीच अडचण नाही. आमच्या अनबानी हे रान टाकले का करून, काल रोटरायच होतं पण रोटर व्हायला काहीतरी काम होतं आहे, मग ते गेला लगेच. आम्हीच लागलो दोन दिवस मागं बळच केलं आमचं, असा विषय झाला. आणि <clears throat> आलं डिगी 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 आहो. आणि तुरीचं बघा सकाळ सकाळ असं झालंय गार नुसतं. म्हणलं मोटर बी चालू करा जरा, फेरफटका बी हाणावं म्हणलं, रानाची काय हाल हवाय बघावं. हो तुम्हाला दावण्याचा प्रयत्न सकाळ सकाळ. काय म्हणायचं तुम्हाला मित्र? हम्म. ओके, हे आपण काल सारं सोडवले दिसतात का? दहा बारा सोडलेल्या लाईन. हो मित्रांनो, ह्या गोष्टीवर आता मी थोड्या वेळाने येणार आणि सोडून जाणार सगळं. काय झालंय, चिखलामुळे जरा गाठी गाठी झाल्या ते वरील बळवा यायचं आणि काय अडचण नाही. गडी लावलाय आपण नात करते काय मध्ये. उद्या उद्या जरा काम आहे माया माग. हो का, तुम्ही म्हणता ना, हो काही बघा, हो काय, हो काही अशी पट्टी ओके झाली का करून फिकरून. त्याच्यामुळे तर इतकं आपदायचं हो, हिरीवर यायचं, मोटर चालू करायची. शेतीला आबादल्याशिवाय काय सांगा बरं तुम्ही. आपदावं लागतंय मित्रांनो, काय आबादल्यावर कसं आव. हं. चला हळूहळू हळूहळू हळू. मी इथं काल काकर लावले तर मलाच चालायची मुश्किल व्हायला लागली. हो, असा विषय. आणि मित्रांनो, तुम्हाला असा ना जरा दा दावायचं भारी वाटतं मला. कसं आहे? हं. हो का, असं नजर आहे तिकडे घरनं असंच आलंय बांधा बांधा आणि असंच झपक झपक मध्ये करतो मोठं चालू मस्तपैकी. हो का, पाणी हो का लगेच वर येते. मला लाव का जवळ. हो का, पाणी लगेच वर आलंय, त्यामुळे चालू करायला लागेल. असा विषय, बाकीचं नाही काय. चला करतो चालू. हो काय ते गोंधीर मामा आहे, हो का, हो दिसला का हो इथं? हो काय सगळं करामत्या करतंय, वायरी बी तोडतंय, निघून बी पळून मारू बी वाटा नाही त्याला. काय करावं, होते का चालू? लाईट गेली खायला का लाईट बी कसं काय चालू नाही मोटर चालू होईना, स्टार्टर उचली नाही. थांबा मित्रांनो, फ्यूजा बघतो काढून, लगेच तुम्हाला लगेच भेटू. बघतो फ्यूजा काढून काय प्रॉब्लेम आहे.
आता काय स्टार्टर उचललं नाही, बघतो जरा काय डिपीतले फ्युजा गेले. चल लगेच भेटू, काय अडचण नाही. चला मित्रांनो, मोटर झाली चालू, फ्यूज गेली ती एक काढली, फ्यूज टाकली नवीन, झाली चालू मस्तपैकी, काय अडचण नाही. आणि बघतो तिकडं पाईप पिप निसाटलाय का काय झाले पलीकडं जाऊ. तसल्या जाळ्या बनवतात का नाही ते गुत्तय डोक्यात आहे कुठं तसल्या बारक्या काय म्हणतात त्याला मला नाही म्हणायला येत. आणि बघतो पाणी भरलंय का नाही तिकडं. औ मस्तपैकी मस्त मस्तपैकी मस्तपैकी पाणी तिकडं वाजतंय पडलंय. तो का ती पांढरा पाप दिसतोय का तो का ती तहा तिकडं ते वड्यात नेऊन सोडलंय. आणि काय नाही मित्रांनो, निघत आहे आबाळ, चाललंय नियोजन व्हिडिओ काढायचं माझं सकाळ सकाळ. दुपारनं परत शितोड्या येतात बारीक बारीक. आणि मित्रांनो हीच आपला रोजचा धंदा चालू आहे रानातला. कुठं काकर, कुठं काय कर, कुठं सारं टाक. सारं घ्यायचं टाकून आज खाल्लं, मग सारं टाकून घेतलं की मग गडी जरा ह्या ज्या मागं लागायची जरा, मग निवांतच झालं, काहीच अडचण नाही. आहो आणि असा विषय आहे. आमचा अनुने ट्रॅक्टर चालू केलाय वाटतं. आहे काय येते खुट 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 दिसतंय का तुम्हाला बा तिकडं घरी? का करतोय काय ना बहुतेक तिथं पाळी टाकायची राहिली घरापाशी, तिथं घेईन पाळी टाकून. निमी राहिली तुम्हाला कालच्या सायंकाळच्या व्हिडिओमध्ये दावलं होतं तसं तिथं टाकीन पाळी. आणि झालंय मित्रांनो असं नियोजन. सकाळ सकाळचं माझं काम पार पाडलंय मी विहिरीवर येऊन. माझं काम असतं हे रोजचं डेली. एकदा परत ही भरणी चालू झाली मग वड्याला नाही पाणी टाकायची गरज पडत. आता ह्याला बांधायचंय, मग बांधलं की ह्याला पाणी चालू झालं की मग तिकडे काय टाकायची गरज पडत नाही लयशे करून. असं होतं ना विषय. मित्रांनो घ्या समजून तुमच्या भावाला आणि सपोर्ट करा आपल्याला. सपोर्ट हळूहळू करा लय बुवा, मी मला आवडलं तर करा, ही एक मेन मुद्दा आहे. नाही आवडलं तर अजिबात करू नका, काय अडचण नाही.
आपलं लय ते माणूस म्हणत नाही होय, ते लय न- नियंत्रण सोडून आपण कुठली गोष्टी करीत नाही. मापात काय असेल ते आपल्याला पटतंय तेवढंच करीत असतो आपण, लय आगाव करीत नाही. चला मित्रांनो, अशा प्रकारे माझा व्हिडिओ मी एंड करत आहे आणि भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.